मित्रांनो, गेल्या 1.5 महिन्यापासून Bangladesh मध्ये जो आरक्षणाच्या मुद्द्यावरून जो संघर्ष चाललाय, त्या संघर्षाला आता वेगळं वळण मिळाले. बांगलादेशच्या प्रधानमंत्री शेख हसीना यांनी लष्कराच्या दबावापोटी आपल्या प्रधानमंत्री पदाचा राजीनामा दिलाय आणि Bangladeshची सत्ता आता लष्कर प्रमुख वाकेर जमेन यांच्या हातात आलेली आहे. लष्कराने बांगलादेशच्या प्रधानमंत्री शेख हसीना यांना 45 मिनिटाचा अल्टिमेटम दिला होता देश सोडण्यासाठी. त्यानंतर शेख हसीना ह्या त्यांच्या भगिनींबरोबर लष्कराच्या एका हेलिकॉप्टरने Bangladeshमधून भारतात दाखल झाल्यात आणि परदेशी मीडिया रिपोर्टनुसार शेख हसीना ह्या इंग्लंड किंवा फिनलंड या युरोपियन देशांमध्ये शरण घेऊ शकतात. मित्रांनो, Bangladeshच्या सत्तेवरती लष्कर येणं किंवा Bangladeshमध्ये मिलिटरी कू होणं हे आपल्यासाठी अत्यंत चिंतेचा विषय आहे. कारण ह्या ज्या शेख हसीना आहेत किंवा त्यांची जी आवामी लीग ही पार्टी आहे, ही पार्टी ज्या ज्या वेळेस Bangladeshच्या सत्तेवरती असते त्या त्या वेळेस भारत आणि Bangladesh यांचे संबंध अत्यंत मधुर असतात. शेख हसीना यांना भारताचा अत्यंत जवळचा मित्र आणि एक प्रॉमिनंट अलाय म्हणून संबोधलं जातं. पण मित्रांनो, ही जी गेम दिसते एवढी सोपी नाहीये. या जिओपॉलिटिकल गेममध्ये खूप मोठे मोठे प्लेयर इन्व्हॉल्व आहेत. आपण आजच्या व्हिडिओमध्ये Bangladeshमध्ये काय चाललंय, Bangladeshमध्ये कुठल्या परदेशी शक्तींना शेख हसीना सत्तेवरती नको आहेत हे आपण समजून घेऊया. आणि हे जे प्रकरण जे आहे की एका आरक्षणाच्या आंदोलनापासून सुरुवात होऊन हे प्रकरण आता थेट बांगलादेशच्या प्रधानमंत्री शेख हसीना यांना राजीनामा देण्यापर्यंत आलंय. तर हे नेमकं प्रकरण काय, Bangladeshमध्ये चाललं काय, आपण हे आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. मित्रांनो, या सर्व घटनेची सुरुवात होते जानेवारी 2024मध्ये. जानेवारी 2024मध्ये Bangladeshमध्ये सार्वत्रिक निवडणुका झाल्या आणि ह्या निवडणुकीमध्ये शेख हसीना यांची जी पॉलिटिकल पार्टी आहे अवामी लीग, या अवामी लीगला Bangladeshमध्ये प्रचंड बहुमत भेटलं आणि सलग चौथ्यांदा शेख हसीना या Bangladeshच्या प्रधानमंत्री झाल्या. मित्रांनो, ही निवडणूक सुरू असताना अमेरिकेने Bangladeshवरती वारंवार आरोप केले की Bangladeshच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात धांदली झाली, मोठ्या प्रमाणात हेरफार झाली. अमेरिकेने हे आरोप केल्याच्या नंतर Bangladeshमधल्या ज्या छोट्या छोट्या पॉलिटिकल पार्ट्या होत्या आणि मुख्य विरोधी पार्टी होती BPP, या पॉलिटिकल पार्ट्यांनी Bangladeshमध्ये आंदोलन सुरू केलं आणि या इलेक्शनवरती बहिष्कार टाकला. मित्रांनो, ह्या निवडणुका झाल्याच्या नंतर USचं स्टेटमेंट आल्याच्या नंतर अचानक एक दिवशी बांगलादेशच्या प्रधानमंत्री शेख हसीना यांनी एक स्टेटमेंट केलं आणि त्यांचं स्टेटमेंट असं होतं की जगातली खूप मोठी परदेशी शक्ती ही Bangladeshकडं एक मिलिटरी बेस मागते आणि Bangladeshनी जर हा मिलिटरी बेस दिला नाही तर ही परदेशी शक्ती Bangladeshला दोन तुकड्यामध्ये तोडण्याची धमकी देते. मित्रांनो, शेख हसीना यांचा जो रोख होता हा अमेरिकेकडे होता. मित्रांनो, हे स्टेटमेंट दिल्याच्या नंतर सर्व काही महिनाभर सुरळीत झाल्याच्या नंतर अचानक Bangladeshमध्ये आरक्षणासाठी आंदोलन सुरू झालं. मित्रांनो, Bangladeshमध्ये जर आपण बघितलं तर एक खूप मोठा मुद्दा अनेक वर्षापासून गाजतोय, तो म्हणजे Bangladeshमध्ये जे 71च्या युद्धामध्ये जे Bangladesh स्वतंत्र आंदोलनामधले जे हिरो आहेत त्यांच्या परिवारासाठी Bangladeshच्या नोकऱ्यांमध्ये 30% कोटा आहे आणि हा 30% कोटा संपवण्यासाठी अनेक वर्षापासून Bangladeshमध्ये आंदोलन होते. असेच आंदोलनं 2018 साली सुद्धा झालती आणि हे आंदोलनं झाल्याच्या नंतर या आंदोलनकारी जे होते यांच्या दबावापुढं Bangladeshचं सरकार, शेख हसीना यांचं सरकार 2018ला झुकलं होतं आणि हा जो 30% कोटा होता, जो Bangladeshमधले जे वॉर हिरो आहेत 71च्या युद्धामधले त्यांच्या परिवारासाठी हा 30% कोटा होता. हा 30% कोटा संपुष्टात आला. पण तुम्ही गेम बघा, अचानक 5 जूनला Bangladesh हायकोर्टाला उपरती आली आणि कुणाच्याही ध्यानीमनी नसताना अचानक हायकोर्टाने हा 30% कोटा पुन्हा एकदा Bangladeshमध्ये लागू करण्याचा सल्ला हा Bangladeshच्या सरकारला दिला किंवा Bangladeshच्या सरकारकडं हे 30% आरक्षण पुन्हा एकदा तुम्ही लागू करा अशी शिफारस केली. मित्रांनो, या शिफारसीनंतर Bangladeshमधल्या काही स्टुडंट ऑर्गनायझेशन Bangladeshच्या रस्त्यावरती उतरल्या आणि यांनी या आरक्षणाच्या शिफारशीच्या विरोधामध्ये Bangladeshभर आंदोलनं सुरू केले. सुरुवातीला विद्यार्थ्यांचे आंदोलन हे जरी वाटत असले तरी त्यानंतर हळूहळू या आंदोलनामध्ये जमाते इस्लामी असेल, त्यानंतर बाकीच्या सगळ्या Bangladeshमधल्या ज्या रॅडिकल संघटना आहेत या संघटना इन्व्हॉल्व झाल्या आणि मोठ्या प्रमाणात Bangladeshमध्ये जाळपोळ आणि हिंसा झाली आणि या संबंध हिंसाचारामध्ये तब्बल 300 लोकांचा बळी या आतापर्यंतच्या झालेल्या आरक्षणाच्या आंदोलनामध्ये गेल्या. हळूहळू हे आंदोलन आरक्षणापुरतं मर्यादित होतं. त्यानंतर काही रॅडिकल एलिमेंटचा यामध्ये सहभाग झाला. त्यानंतर जे लोक हे 30% आरक्षण संपवण्याची मागणी करत होते, जसं टेक्निकली विचार केला तर सरकारचा याच्यामध्ये काही संबंध नव्हता, शेख हसीना यांचा काही संबंध नव्हता, पण शेख हसीना यांची एक चूक झाली की त्यांनी हे आंदोलन आहे हे फोर्सफुली दाबण्याचा प्रयत्न केला आणि हीच त्यांची सगळ्यात मोठी चूक झाली. आणि हळू सुरुवातीला जे आंदोलन आरक्षण संपवण्यासाठी होतं ते नंतर आंदोलन शेख हसीना यांना हटवण्याची भाषा करू लागलं, शेख हसीना यांना पंतप्रधान पदावरून पायउतार करण्याची भाषा करू लागलं आणि त्यानंतर एक चित्र स्पष्ट झालं की मित्रांनो, या आंदोलनामध्ये परदेशी शक्ती खूप मोठे फॉरेन प्लेयर इन्व्हॉल्व होते आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा फॉरेन प्लेयर म्हणजे युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका. कारण अमेरिकेला Bangladeshमध्ये एक मिलिटरी बेस पाहिजे होता.
चायनाला काउंटर करण्यासाठी आणि त्याच्यासाठी हे Bangladesh वरती वारंवार दबाव टाकत होते. यांनी Bangladeshच्या निवडणुकीमध्ये मॅन्युपुलेट करण्याचा पण प्रयत्न केला. शेख हसीना या सत्तेवरून कशा खाली येतील याच्यासाठी अमेरिकेने किंवा CIAने षडयंत्र केले होते. अमेरिकेचा या निवडणुकीमध्ये जे Bangladeshमध्ये जी अपोजिशन पार्टी आहे BNP, Khaleda Zia यांची जी पार्टी आहे, या पार्टीला या अमेरिकेचा आणि अमेरिकेची गुप्तहेर संघटना CIAचा उघड उघड पाठिंबा होता. कारण त्यांना Bangladeshमध्ये मिलिटरी बेस पाहिजे आणि जोपर्यंत शेख हसीना या Bangladeshच्या सत्तेवरती आहेत तोपर्यंत अमेरिकेला ते शक्य नव्हतं. त्यानंतर त्यांनी शेख हसीना यांना हटवण्यासाठी Bangladeshमध्ये षडयंत्र सुरू केले निवडणुका झाल्याच्या पासून. त्यावेळेस त्यांना हा आरक्षणाचा मुद्दा भेटला. या आरक्षणाच्या मुद्द्यानंतर जे आंदोलन उभं राहिलं, या आंदोलनामध्ये अमेरिकेने, CIAने मोठ्या प्रमाणात खतपाणी घातलं आणि आज अशी परिस्थिती आली की Bangladesh गेल्या 1.5 महिन्यापासून जळतोय आणि Bangladeshच्या ज्या 4 वेळाच्या प्रधानमंत्री आणि ज्या माणसाने Bangladeshची निर्मिती केली, ज्या माणसाने Bangladeshला स्वतंत्र केलं, त्या माणसाची कन्या शेख हसीना हिला तिच्या वडिलांनी स्वतंत्र केलेला देश सोडून जाण्याची वेळ आली.